बापू, कोण ये? राम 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 राम. बाबा. ऐ, तू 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 तुला सांगितलं ना माझ्या माग येऊ नको म्हणून. पण या टोल्यात नीट करे ना. हा ते अरे या गावात यावं नको. कोण रे? अरे हे बघ, दगड आहे माझ्या हातामध्ये, त्या टोल्यात खाली गाडीन. ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
यंदा सोयाबीन काय फवाऱ्याने झटका बसला काय जरशी. कोण आहे रे? कोण आहे तू? आहे कोण आहे? अय बरं टाकी ना. कोण आहे तू? वाई कोण आहे? अय, पळ ना, पळ. अय. अरे काय गावात चित्र फिरायला लागलं हे? आली रे. अरे येडे आले का काय गावात?
आईला आपण एक काम करू गड्या, सोसायटीत जाऊ आणि सोसायटीतलं काम करू, आहे का नाही?
ते बरं राहीन राव.
आईला अरे ते, अरे काय जाणार रे?
काय? अरे जनावर बिनावर नाही, ते जरा काहीतरी मेंटल दिसतंय ते.
हे यार भूत भूत असेल का रे?
अरे नाही रे, भूत नाही ते, माणसासारखंच आहे पण भूत बीत नाही, येड आहे ते काहीतरी.
ते आलं. नाही भाऊ, काहीतरी वेगळं दिसतं रे पुरुषा.
अरे नाही नाही नाही, काय नाही, तसं काही नाही.
हा. आईला हो, अरे तू येड्या का ते पक्क तो पाहिलं का आयुष्यात असं का दिसलं की याच्या आधी येड्या?
अरे एवढा नको ना घाबरू पण. नाही नाही, अरे ते इकडे जीव राहिलं.
अयो हे देवा, हे पुरुषा आलं ते.
शंकर्या इकडे झालं ते. आलं इकडे झालं रे ते.
आयो आयो, ए आलं ते पुरुषा.
अरे आलं आलं.
ओ ए मला बी वाटलं भाऊ. अरे बरं चालेल तू इथून.
अरे थांब ना पण. अरे अरे थांब ना, थांब.
ए नको, ए चाल भाऊ पुरुषा. ए अरे नको नको, चालेल भाऊ, चाल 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 चालेल चाल चाल.
अरे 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 शंकर्या थांब ना, शंकर्या थांब ना, थांब ना. अरे अरे.
दाजी, ओ दाजी, इकडे कुठं कपडे कुपडे हिंडता तुम्ही, रस्ता दिला सोडून?
हो. अरे काय सांगू शामराव, जालूच्या घरी चाललो तुम्ही, कोणतरी का असं तुमचे काय बाबा तुमच्या गावातले एक एक नग आहेत, असं पांढरा फॅटक माणूस का कोण काय होतं काय जनावर माझ्या माग लागलं आणि मी असं गोटा घेतला तरी माझ्या माग लागलं, असं जीव वाचून पळत पळत सुटलो काटे पडत.
हा. हा.
काय करू बाबा आता, काय कर?
दाजी, आमच्या गावात असं कोणतं जनावर नाही राव.
अरे हाय बाबा पांढरा फॅटक आहे, नको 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 नको, माय माग लागलं बाबा, नको नको.
नाही नाही, तुम्हाला काहीतरी भास झाला असेल, मी तर म्हणतो.
राम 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 राम, चाललो भाऊ मी माझ्या गावाला.
दाजी लयच घाबरलं हो. दाजी लय घाबरलं. आपल्या गावात कुठं असं जनावर आहे कोणतं काय काय माहित. जाऊ दे, काय करायचं आपल्याला. बाबा! अयो! अयो अयो, आयला जाल्याचा दाजी म्हणला ते खरंच राव. आयला जनावर आहे का ते कळना, हाती बांधव का ते कळना, अस्वल आहे का ते कळना. बाबा वाचलो रे भाऊ, काय करू नाही.
का जावई म्हणता अण्णा, आज मारता मारता वाचतो तुमच्या गावात. असं ज्या लोक चालू होतो ते कोण पांढरा फॅटक जनावर माझ्या माग लागलं.
हा अहो घाबरता काय?
अरे ते जनावर आहे ना गावात.
हाय भाऊ, राक्षसा सारखं आहे भाऊ.
तुम्हाला दिसलं का?
अहो दाजी, तुम्ही मला भेटून गेले आणि मी पुढे चालत होतो, गपक्यान निघला ना झाडा.
हा बर,
अरे
आम्ही
हो जीव वाचून पळालो इकून तिकून, परत मागून येऊन लागला माझ्या माग.
एक काम करू, एक काम करू, आपण डेप्युटीकडे जाऊ.
हा हा शामराव.
इकून येतोय तो, इकडच्या रस्त्याने चला, मागून येतोय तो.
हे ना पोरींच्याच रीलला लाईक करतात, माझ्या रीलला का बरं लाईक करीत नाही काय नु हे लोक? अवघड आहे राव, काहीतरी करावं लागन.
बाबू काय आहे?
होय होय होय, इकडे खाली वळ, खाली वळ. कोण आहे तू? खाली वय, माझं घर आहे माझं. अरे माझं घर आहे, तू खाली वय, वय खाली. कोण आहे? ज्योती, अय ज्योती, दरवाजा लावून घे रे. ये कोणतरी विचित्र आलंय. अय अगं दरवाजा लावून घे. ये भाऊ तू खाली, खाली ये, खाली ये रे, खाली ये. तुला माझ्या घर मिळालं का? तू का वावरापासून तिथे माझ्या मागं आला? असा आहे कोण तू इतका? इकडे दोन काय इकडे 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 ये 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 खाली खाली ये खाली पुढं. काय बेटा ही कोण आहे हो? अयो अयो माया. हे ए बाबा, काय चुकलं का माया तुला हाकलेलं म्हणून? मग माया माग कशाला आला? जा तू, जातो तो वाटाने. काय काय अरे मुख दिसतंय बाबा, मला काय समजा ना. दोन काय, दोन दोन टिकल्या नातण्या. हा काय? अरे मला काही समजा ना बाबा. जाणतोय वाटाणे, जाणतोय वाटाणे, गोटा टाकी ना तो याच्यावर. अरे गोटा, अयो, अरे जा ना भाऊ, तो आहे वाटाणे, जाणतोय वाटाणे. येडे राव हे, जा भाऊ इथून, जा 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 बाबो. कोण आहे रे? अरे कोणी आहे? बाबा नको, मी काय म्हण, अरे काय काय कोण? श्याम्या, रणजित, श्याम्या, श्याम्या.
डेपुटीकडे आलाय वाटतं ते.
अयो डेपुटीचा आवाज येतो, देव धरला का डेपुटीला? अहो चला लवकर.
अरे भाऊ कोण आहे तू? मी काय केलं श्याम्या?
डेपुटी, डेपुटी, काय झालं?
अरे येडं लागलंय माझ्या पाठीमाग, घराकडे आलोय, वावरतून आणलं, इकडे आलो.
अहो सकाळपासून आमच्या मागे लागलंय ते.
नरडीचा घोट घेतला असता. अरे पण त्याचा बंदोबस्त करावा लागल. आपण एवढे घाबरतोय, ते लय येडे आणि लय दात वाचतोय.
आणि गावातले पोरं घाबरत सगळे.
हे खरंय खरंय.
अहो त्याच्या अंगावर आहे ना अशा पर आडे आडे दिसायच्या मला तर.
नाही नाही
अरे पुरा पांढरं शिपीत झालेलं आहे आणि जितकं दात एवढं डेंजर करतोय, माझ्या जवळ आलं तर झापट टाकली.
नाही नाही,
अयो
पण मी काय म्हणतोय, लेकरं बाळ गावातले घाबरते, याला धरावं लागल पाहुणे.
हे खरंय.
अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट, इथं सगळे गुण सगळे धरू, काय करीत नाही, हात धरलो बरं का, फक्त त्याच्या दाताला जपा हळूच्या.
माग लागलं चला धरू आपण त्याला. चाल.
पाहुणे पुढे जाऊ नका लय.
डेपुटी येतच होता काय?
येतच होत ना, लय डेंजर बरं का अण्णा, हळूच.
होय हळू बर का हळू आबा दामानी
अयो कुठं लपलंय काय माहिती भाऊ.
काय माहित भाऊ.
अहो ते गापकेस गायब होते, गापकेस येते नाही.
टाकीच्या पलीकडे नाही ना, टाकीच्या पलीकडून पाहू बर.
अरे धरला दाजी, धर. कोण आहे रे? धर.
बोल
कोण आहे तू? गावात हिंडतो आमच्या, कोण आहे?
कोण रे तू?
अरे अरे आरडायला
जाल्या, मी जाल्या.
जाल्या.
झाले.
आणि हे काय केलं, काय केलं अंगाला? हे काय केलं अंगाला? तू कमून लावून येतो गावात घाबरीत लोकांना? काय केलं हे तोंडाला?
आओ
सारं गाव घाबरले ना तू.
हा होय, काय लावलंय हे?
या दाजीला कावाची सापडत होतो, मी म्हणत होतो थांब दाजी, थांब दाजी.
अरे पावडर लावली, कुपडे कुपडे पळले तुम्हाला.
अरे जाल्या, तू दाजीला सापडतो, पण हे काय लावलंय अंगाला तू?
आवडेपटी ते असं होत, मी नेटवर पाहिलं नाही का, ती मुलतानी माती लावली ना, गोर होत म्हणून मला श्याम्यासारखं गोर व्हायचं होतं.
अरे येड्या, म्हणून तो सगळ्या अख्खा अंगाला माती चोळली होय. अरे गाव घाबरलं होतं रे सारं.
अहो मी तोंडाला लावली असती तर नुसतं तोंडच गोर झालं असतं, म्हणून मी सगळ्या अंगाला लावली डेपुटी.
तुला उगच उगच जरा याला म्हणतात का? अख्खं गाव जेरीस आणलं, हे म्हातारे माणसं अटॅकनी मेले असते. तो पाहुणा, तो मेवना, तो पडता पडता गुडघे फुटले.
फार पळले मला.
हा, आणि मा आता जीव फार बाहेर यायचा राहिला होता. हा, अक्कलीचा पत्ता आहे का तुला?
बोलायचं ना तोंडाने मग.
थांब ना.
अरे गाव पळले तुम्हाला.
ते दाजी आलता म्हणून मी त्या दाजी माग पळत होतो. दाजीला थांब म्हणतोय, थांब म्हणतोय, थांबायला काय झालं तुम्हाला?
अरे बाबा गाठ
अरे मग तुला बोलायला काय झालं? बोलायचं ना, इतकं आम्ही पळवतो तरी बोला ना तू.
हा
अहो ती माती लावली ना, मी पाहिलं होतं नेटवर.
हा
नेट म्हणलं तू बोलू नको, तुझी माती सगळी पडली तर तोंड गोरत नाही होणार.
हा, अहो एखाद्या बारीला हे होय ना गाव मारीन राव, त्या जाल्याला सुधरावं लागल. जाल्या, अरे बाबा असं करायचं नसतं. काळा आणि गोरा कलर काय वेगळा नसतो, देवाने सगळ्याला एकसारखंच केलंय. काहींना काळं केलंय, काहींना गोरं केलंय, आपल्या माने याच्यावर असतं. तुला ना आता काय सांगू, तुला समजून सांगणं सगळं व्यर्थ आहे. नालायका, शामराव गोरा आहे, ह्यो गोरा आहे, काय नसतं भाऊ, काळा कलर बी सगळ्यात सुंदर असतो.
अयो श्याम्या म्हणला त्या दिवशी तुझं मन गोर पण तू वरून काळा आहे म्हणून.
ऐका काही मनाला लावून घेतो तू, काही कळत का?
अरे तू, अरे ती मन आहे, मन आहे ती मन आहे, बोलला असन एवढं मला लावून नाही घ्यायचं.
म्हणे
आता काय बोलाव तुला, एक काम कर, पटकन जा, दाजी याला घेऊन जा, याला आंघोळ घाला आणि याला पहिले कपडे घाला, नाही तर अख्खं गाव घाबरून येऊ. जाय, वय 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 पुढं, वय पुढं, वय
सारं गाव भर पळले भाऊ त्यांनी. कुठे आलो?
दादाजी घेऊन बावळा.
पुढं, वय पुढं, वय.
हो त्याला.
येडच राही.
येडे याव ये.
काय खरं नाही ह्याच्या आल्याच.
बाप रे,
अरे कपडे
माणसं मारे.
हा या जालाला एखाद्या बारला येड्याची इस्पितळात टाकीत का? मेंटल का काय?
त्याला गोळ्यात चालू करावं लागणार आहे.
चला.
अण्णा तर किती घाबर. अरे आजारी वगैरे काय तू? ताप बी पाला काय?
नाही हो शामराव.
मग एवढं कोण कुचंबल्याने बसली तू?
अहो काय एवढं बोर होतंय तुम्हाला काय सांगू. सकाळी उठलं का तेच स्वयंपाक, एकटीच करायचं, खायचं, परत दिवसभर बसायचं. अरे नको नको झाले.
बोर व्हायला काय, किती भारी वातावरण झालं, तू म्हणते बोर होते आता.
तर त्या वातावरणाचं मला काय करायचं सांगा बरं.
काय करायचं म्हणजे जायचं फिरायला.
अहो मी एकटी कशी फिरायला जाणार? लोकांच्या नजरा किती वाईट असतात, म्हणतील बघा एकटी आली, चांगला नाही वाटत तो.
अरे मग नवऱ्याला फोन करायचं, त्याला म्हणायचं 2-3 दिवस सुट्टी टाक, ये इकडं. असं सहा-सहा महिने येत नाही, 4 दिवस सुट्टी टाकली तर मस्त पैकी कुठेतरी फिरून येताना.
अहो शामराव, एक तर त्यांचं आता प्रमोशन झालं, इतका लोड वाढलाय ना, त्याच्यामुळे त्यांना पण त्रास देऊ वाटत नाही. आणि ते म्हणतात अगं येतो मी येतो मी, पण वेळच भेटत नाही. ते तरी काय करतील हो, 12 घंटे काम करायचं, मग आराम कधी करायचा, इकडं कधी येणार ते.
ते खरंच आहे म्हणा बरं का.
मग
आणि तुला एकटीला जायचं म्हणलं की तो मोठा प्रश्न आहे. हा ना.
मग मला एक तर की नाही ना एकटीला नको नकोच वाटतं बाहेर जायला, लय घाण असतात अहो लोकांच्या नजरा.
सुरेखा असते ना तर आम्हाला बी जायचं होतं फिरायला, मग तुला नेलं असतं आम्ही सोबत, काय अडचण नव्हती. सुरेखा तू मी आपण मस्त गेलो असतो कुठंतरी, धबधबे वगैरे, वातावरण लय छान आहे सध्या.
हा ना. तर सुरेखी कुठे गेली?
ती ग माहेरला गेली ना मागच आता, ती कधी येते काय माहिती.
हा ना.
बरं ऐका ना, आता ते आल्यावर जाऊच आपण.
हा
मग आज चालतं का कुठेतरी आपण येऊ चक्कर मारून?
जायचं म्हणते होय?
येऊ जाऊन, त्याला काय होतं
हा काय अडचण नाही ना, उलट तुझ्यासोबत मी असलो म्हणजे तुला बी काही टेन्शन नाही.
मग.
कसं एक माणूस असला सोबत म्हणजे काही कुणी पाहायचं वाईट नजरेने काही विषय राहत नाही आणि सपोर्ट बी राहतो आपला, आहे की नाही?
तेच ना. आणि ऐका ना, मी पंजाबी ड्रेस घालते, ते साडीवर आहे ना लय कस तरी वाटतं बघा फिरायला जायला.
नाही बरोबर आहे तुझं. ड्रेस असला म्हणजे कसं अंग सगळं झाकून चुकून राहतं आपलं, कोणी पाहायचा विषय नाही काही नाही, बरोबर आहे.
हा मग काय,
तू काय कर मग, आवरून ठेव तुझं आवर, तोपर्यंत मी काय करतो गाडी घेऊन येतो, लगेच जाऊ आपण मग.
चालेल चालेल चालेल, हो लवकर या पण.
हा चालतंय, हा आवरून ठेवा. हा लगेच येतो मी, काय त्याला, तू आवर पटकन पटकन.
हा हा
वहिनी आज भारी दिसू राहिले, पंजाबी ड्रेस बीस, काय रील बिल करायचं नियोजन आहे काय?
नाही, मी बाहेर चालले फिरायला.
बाहेर फिरायला मैत्रिणी सोबत का?
हा, मला कुठे इथे मैत्रिणी रे चांगल्या फिरायला जाण्यासारख्या, शामरावांसोबत चालले.
मग शामराव सोबत?
हा
अरे वा भारी भाऊ. कुठं कुठं जाणार आहे पण नेमकं?
येऊ कुठे तरी धबधब्यावर फिरून, लय बोर झालाय अरे, करमत पण नव्हतं घरात. मग ते आले होते, मग त्यांना म्हटलं चला म्हटलं आपण कुठेतरी चक्कर मारून येऊ, फिरून येऊ असं.
आम्ही दोघं येऊ का तुमच्यासोबत?
तुमच्या दोघांचं काय काम आहे आता? गाडीवर चाललो आम्ही, गाडीवर चार चार जण बसत असता का? आणि अशा तुमच्याकडे गाड्या नाही. जाऊ द्या. बरं काही काम होतं का तुझं?
नाही नाही, आलो होतो सहज तुम्हाला भेटायला इकडं, काही काम नव्हतं.
हा का? आणि जा मग आता मला बी जायचंय, मी त्यांची वाट बघते, आवरलंय माझं आताच.
बरं महिनी भारी दिस राहिल्या, एक नंबर.
हा
खरंच का?
बस.
ते साडीवर कुठे फिरायला जावं म्हटलं चांगलं नाही वाटत आहे की नाही?
ते तर आहे.
हा बरोबर आहे, ड्रेसवर भारी दिसता तुम्ही, ड्रेसवर दिसले म्हणून आम्ही पळत आलो.
हा
हा,
हा ना, खरंच छान दिसतंय का?
हा हा भारी दिसता.
आम्हाला वाटलं तुम्ही पाहुणे आले त्या वहिनी तिथे.
हा
हा ना, बरं जा ना, ते येतील ना परत ते म्हणतील तू काय यांना बी तू घेऊ लागली काय सोबत.
हा बरं.
जा.
या फिरायला जा आणि काहीतरी घेऊन या आम्हाला.
हा
हा मला मला मला
याला खुळखुळा घेऊन या.
बकेटभर पाणी घेऊन येते धबधब्यावरून.
चल खुळखुळा, आता आता तुला खुळखुळा आणणार आहे.
अरे पण त्यांचं बरं आहे ना भाऊ, आपल्याला तामामुळं तर हिंडायला भेटत नाही काय नाही राव.
मला काय आणते काय माहिती. अय जाल्या, तू काय गावभर हिंडतो, तो मित्र तिकडं फिरायला चालला धबधब्यावर.
काय कुठं? धबधब्यावर?
हा कोणा बरोबर माहिती का?
कोणा बरोबर?
सुगंधा वहिनी.
अरे अवघ्या खरं सांगतो का तू?
हा खरंच.
पंजाबी ड्रेस.
आणि वहिनी ना पंजाबी ड्रेस घातल्या आता अशा कडक दिसतात ना वहिनी, बाबो लय भारी.
अयो लय भारी दिसतात ना.
हा
तू राय असेल गावभर हिंडत.
ए चल निघ जा, नाही का तुम्हाला तेवढंच काम आहे ते.
जातो हिंड तू, काय उपयोग नाही त्याचा.
मस्त मजा करू. हा हा.
थांब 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 श्याम्या थांब, कुठं चालला?
अय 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 कुठं कायच सुगंधाबाईला जरा अंगात कणकणी म्हणून सरकारी दवाखान्यात घेऊन चाललोय.
गप, काय आता सरकारी दवाखाना रे, तुम्ही दोघं बी फिरायला चालले ते मला माहित झाले.
माहित झालं ना तुला, मग कशाला आडवा आला?
हा.
सरक जाऊ दे आम्हाला फिरायला.
ए येऊ दे मला बी यायचंय फिरायला भाऊ.
हो जालू भाऊ जाऊ द्या ना, एक तर लय बोर झालंय बरं का. तुम्ही दिवसाची आणखी सुरुवात घाण नका करू बाहेर जायचं तर.
जाऊ दे ना सुगंधा, मग चल मी नेतो तुला फिरायला. कुठं फिरतो तू म्हणशील तिथं फिरीन. तू म्हणली ना हाटीवर बसायचं, हाटीलवर बसीन, काही करीन. चल आपण दोघं जाऊ. उतर श्याम्या, जाऊ दे आम्हाला.
जडाबिडा झाला काय झालं तू? आमचं ठरलंय तर आम्ही जाणार आहेत ना, तू कशाला मध्ये येतो आता?
मग तुमचं ठरलंय ना, मग तिला घरी जाऊ दे, आपण दोघं जाऊ फिरायला. चल कर गाडी चालू.
झालं पागल आहे का रे?
येडा झाला का तू? अरे सुगंधाबाईचाच मूड ठीक नव्हता ना म्हणून आमचं ठरलंय. तसं बी आहे तुला सांगतो, सुरेखा होती असती ना तर आपण मोठी गाडी करून गेलो तर तुला बी नेलं असतं.
हा
पण आता कसं झालंय, गाडी आहे छोटी, तिघाला जाता यायचं नाही, मग आम्ही जातो नंतर आपण जाऊ.
हा.
ऐक माझं,
ए जाऊ दे भाऊ, माया मूड नाही ठीक, मला बी यायचंय फिरायला.
ओ शामराव मी जाऊ घरी, ही भुनभुन सोबत.
हा जाऊ दे जाऊ दे जाऊ दे, तिला आपण जाऊ ना. कर चालू गाडी.
येडा आहे का झाल्या? तू बस बरं, जा तू, जाऊ दे आम्हाला, येडा नको करू सर.
ए येऊ दे ना राव मला.
तुला कळत नाही का झाल्या? चालले तर जाऊ दे, नंतर जाऊ ना आपण दोघं. सर नाही नाही, रागान नाही बघत ती.
ती बघ कशी रागाने बघ ती. मी येणार आहे भाऊ, थांब मला येऊ दे.
हा तुला घ्यायला येतो परत, तुला तुला घ्यायला येतो ना परत.
हा
सोड ना,
श्याम्या येऊ दे ना राव.
सुरू आहे ना गाडी तुझ्या कटकटीमुळं. हा घ्यायला येतो तुला.
गेले का शामराव सोडून?
काय हसतो, जाऊ दे ना मग, तुला काय करायची, मी माझं बघतो काय करायचं ते.
अरे शामरावच्या नजरेत इथे किंमतच नाही.
गेले सोडून तुला.
यायचे फुसक्या तोंडाचे बघतो. हा कुठे आहेत वहिनी? बसल्यात ना? हा तिकडच चांगल्या बसा. इकडं शामराव आहे ना सुगंधाला घेऊन तो वरल्या धबधब्यावर फिरायला गेलाय, माहिती आहे का तुम्हाला? हा अहो खरं सांगतोय काय, खरंय म्हणूनच सांगतोय, तुम्ही फोन लावून बघा. हा ठेवा भाऊ, मला काय करायची.
सगळा मूड गेला सुगंधा.
<laughs> या.
काय झालं तुला हसायला? अरे हसायला काय झालं तुला?
फोन आलते ना?
फोन आल ते
हा फोन आलते ना तुम्हाला?
मला कसं माहिती फोन आले होते?
हा कुणाचे म्हणजे
म्हणजे तो सांगितलं माझ्या बायकोला आणि तिच्या नवऱ्याला?
मग सांगितलं.
अरे तुला काही मेंदूचा भाग आहे का मूर्खा? हा
मग तुम्ही मला फिरायला कम नाही नेलं?
तू फिरायला काय, तुला काय संबंध आहे फिरायला? आम्ही आमचं चाललो होतो ना.
संबंध काय असा? मी गाडीवर बसून आला असतो ना, एवढा करून ताप होतो श्यामिया, जर शांती धर.
तापवतो म्हणजे अरे आमच्या घरामध्ये तू आता लावलेले भांडे सगळे, तुला कसं कळत नाही? देऊ का ठोके ठेवतो तुला का रे? हा बिन आखलीच्या बिनपोडाच्या. हा खुशाल तुला फोन करायची काय गरज होती तुला? आम्ही आमचे चाललो होतो ना फिरायला.
ए केलता भाऊ फोन, मग तुम्ही न्यायला लागत होत मला.
केलं तर काय करतो असं वाटतं ना, नुसतं सडबुस खड सडकावतोय आता.
अरे श्यामी एवढं करून ताप होतो जर शांती धर.
काय ताप होतो? अरे तू विचार कर ना, त्या बाईच्या घरी माझ्या घरी काय झालं असं आता?
कुठं काय झालं?
लाज वाटायला पाहिजे काही. आता काय सांगू मी आता नवऱ्याला?
काय सांगू म्हणजे फिरायला गेलत्या म्हणून, फिरायला गेलत्या म्हणून सांगा.
किती भांडणं झाले आमच्या घरी तुझ्यामुळं.
काय सांगा, थोबड घेऊन बोलतो तू, तू ना असे बत्तीस बत्तीस दात पडून.
गप आहे.
खैरे वांड्यानो झालं काय?
अहो साधा भाऊ, तुम्हाला मी सांगतो, हे दोघ आहेत ना ह्या गाडीवर चक्क फिरायला गेले ते तिकडे वर धबधब्यावर, मला नेलं नाही त्यांनी.
हा
अरे कशाचा धबधबा आणि कशाचा काय? हा अरे सदा भाऊ अर्ध्या रस्त्यातच फोन आला आणि यावं लागलं माग आम्हाला.
मग बरोबर आहे ना, आला फोन मग केलताच म्या फोन.
का बर तो फोन केला होता?
हा.
अहो सदा भाऊ लय काय म्हणू आता, माझ्या तोंडात लय शिव्या येतात बरं का आपण.
अरे पण कुठं काय झालं काय नक्की तिथं सांग ना.
अहो काय झालं सदा भाऊ, सुगंधाबाईचं आहे ना मूड खराब होता म्हणून फिरायला जायचं म्हणल्या. तर मी म्हणलं ठीक आहे बाबा, हाय मोकळा तर जातो मी.
हा
म्हणून आम्ही दोघं फिरायला गेलो. रस्त्यात ह्यो भेटला. आता मला सांगा टू व्हीलरवरती या त्याला तसं नेत आहे टेबल शीट, म्हणून याला म्हणलं आपण नंतर जाऊ. आणि मी त्याला हे बी सांगितलं सुरेखा असतं तर आपण सगळेच फिरायला गेलो असतो, पण ती माहेराला गेलेली, तिचा नवरा इथं नाहीये, तिला फिरायचं कसं, तर मग म्हणलं चल जाऊ आपण, म्हणून आम्ही गेलो. तर यांनी काय केलं, या बियाण्यानी नेलं नाही म्हणून माझ्या बायकोला फोन केला, तिच्या नवऱ्याला फोन केला. बरं आता फोन केला तर केला, आम्ही कुठं अर्ध्या रस्त्यात बरोबर की नाही हायवेला, आज फोन केला, बायको म्हणली लावा व्हिडिओ कॉल. बा मग आधी फोन केला तर मी तिला म्हणलं गावात ये.
बायको हुशार आहे तुझी पण.
आता गावात व्हिडिओ कॉल केलो, कुठं गावात ये मी, सगळ्या गाड्या भरा भरा दिसायला लागल्या. ती म्हणली अहो तुम्ही नक्कीच बाहेर येतं. तिच्या नवऱ्याने तसंच केलं, लावला व्हिडिओ कॉल, ती तसंच म्हणली. हाय दोघं, मग आता काय झाली पंचायत, यावं लागलं अर्ध्या रस्त्यात. पण याला कळायला पाहिजे ना. हा
काय कळायला पाहिजे खरं ते सांगितलंय म्या, माझं काय चुकलंय?
अरे पण त्या गाडीवर 3 जण बसणार नाही, तू कशाला आग्रह करीतो?
बस ते साधा भाऊ टेबल सीट बी जातेत लोक.
अरे पण आज तुम्ही सगळेच टेबल सीट वाले नव्हते ना. अरे तुला फिरायला जायचं होतं ना तर एखादी टमटम बघायची, सगळ्यांनी कॉन्ट्री करायची आणि जायचे फिरायला.
जमलं असतं ना तसं बी.
हा
केली असती पण
काय वाटत थांबले एवढे कम माणसं घेऊन थांबतो वाटत?
हे जरा हे खैरे भांड्यांचं भांडण चाललं होतं, म्हणलं काय झालंय बघावा.
हा
अहो भांडणाचं काय डेपुटी, बार संसार मोड काही आणला या माणसाने, याला अक्कल आहे का? हा
आपण मोडलाय कुठे तुझ्या संसार?
काय केलं
आता फार मोडायची वाट पाहतो का तू? काय राहिला आता मोडायचा? अहो काय नाही, फिरायला गेलो होतो आम्ही दोघं, तर यांनी घरी फोन करून सांगितलं, माझ्या बायकोनी मला व्हिडिओ कॉल, तिच्या नवऱ्याने व्हिडिओ कॉल, सगळा पचका झाला, म्हणून याला सटकीत होतो चांगलं.
गप
फिरायला गेलता ना येणे झटके, मला काय कळालं नाही. म्हणजे तुम्ही दोघं दोघं गेलते काय?
हा सुगंधाबाई जरा.
मग येणार ना परत दुसऱ्या बाईला जर तो घेऊन गेला तर बायकोला राग येणार ना
मग.
मग
अहो डेपुटी तसं काही मनात नव्हतं गेलो आम्ही, सहज
मग.
हा
त्यांचा मूड खराब म्हणून गेलो. आपलं कसं असतं आता या पा, तिला फिरायला जायची इच्छा होती, एकटी गेली असते तुम्हाला माहिती लोक कसे येतं, म्हणून मी आपला तिच्या सोबत गेलो फक्त, बस, बाकी काही नाही.
बाउन्सर म्हणून गेला तू.
बा
अरे फिरायला जायचं तर एखाद्या देवाच्या ठिकाणी जायचं ना, पांडुरंगाच्या पायावर डोकं आपटायला का धबधब्याच्या खाली तिला संरक्षण देतो.
अहो तसं काही नाही सदा भाऊ, धबधब्याचं काय घेऊन बसले तुम्ही, आम्ही देवाला बी जाऊ ना.
खरं आहे सगळं तुमचं, पण एक गोष्ट चुकली ना शामराव, तू तुझ्या घरच्यांना खरं सांगायचं, मी सुगंधाबाईला घेऊन चाललोय जरा, तिचं डोकं दुखत आहे काय दुखत आहे, आणि सुगंध तो बी तुझ्या मालकाला सांगायचं. काय होतं, एक खोटं बोललं का तिला पहिलं 10 वेळा खोटं बोलावं लागत आहे. खरं बोलून टाकायचे, पुढल्याच्या मनात शंका येत नाही. तो मनात तर काय नव्हतं ना काळं पांढरं, आणि मग सगळं सगळं खरं सांगायचं ना तो.
सदा भाऊ हे खरं आहे तुमचं, आमचं चुकलंच.
खरं चुकलंच बरं का माझं.
फोन आला तेव्हा बोलायलाच पाहिजे होतं मी.
असा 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 घोळ झाला म्हणजे तो फिरायला नेलं तर त्यांना आणि कोणतरी कळ लावली तुमच्या घरच्याला कळालं.
काय हे या बियाण्याने लावली कळ, कोण लावली दुसरी?
दलिंदर तोंडाचं.
मी नाही लावली, मा मना डेपुटी तसं काही काळ नव्हतंच. ह्यो तुमचा डिग्या आणि ह्यो यावग्या यांनी सांगितलं मला.
कोणी सांगितलं का तुझ्या मनात काळं नव्हतं मग तू त्या तिकडे कळ लावली.
हा
कोणी काही सांगू ते तुझ्या कानात उद्या काही सांगते. हा ये रे थोडी मार म्हटलं मारशील का तू?
पण हे ठीक आहे कशाला खबरा द्यायच्या?
हे खबरी दोघ खास. हा त्योच त्योच. आणि ह्यो एक कुठे हात का चालला कात्रता बघितलं का?
अरे संसार मोडताना एखाद्याची आणि ज्याल्या तू दुसरं आळ नको घालू घालू, तो सगळं हे केलं आणि आल्या का जरा विचारायचं त्याला कुठं चाललाय काय, मला एक कळत नाही.
का?
तुम्ही दोघं हिरवी लय संघ असते ती.
हा हा
हा आणि असं काहीतरी असलं ना की बरोबर बाजूला होते. महत्वाचं काम मतलबाचं काम असलं की लगेच बाजूला होते. आणि लई हिसाळे दोघं बी, यांनी काय केलं की याला हिसा, त्यांनी केलं की याला हिसा.
ह्यो काळ्या मानाचा आहे, मला घेऊन नाही जात, कायम सोडून जातो ह्यो मला.
त्याला मागं बांधित जाणतोय कमराला त्याला घेऊन जायचं.
आता गाडी जागा नाही, मी सांगितलं भाई एकदा तुला, आता परत तीनदा तीनदा तेच काय सांगू होय? हा
आणि आता एक काम करा, साधा भाऊ म्हणलं तसं जर कुठं जायचं म्हणलं ना तर जरा विचारून जात जा घरी. त्याला एक बरोबर आहे तो ते एक खरं लपवण्या का खोटं लपवण्या करता 100 12 करावं लागत.
हा
हा
बरं जाऊ का मी घरी?
नाही चुकलंच खरं चुकलंच. हा तू जाईन फोन लाव पाहिला नवऱ्याला आता बरं का, आणि
जाते.
आणि
सांग
तू बी लाव तुझ्या बायकोला, आपण इथे येत म्हणून.
तू बी बायकोला फोन लाव, हाय गावात तिथे.
मी लावितून लगेच फोन.
हा
हा
हा सदा भाऊन डेपुटी आहेत म्हणून माझ्या सांग, मी काय कुठं
ये
आता तू खोटं
गेलो
ना सदा भाऊ, तुला सांगू का लाजच वाटत नाही.
लपायला तुला फोन करायला होते नाही.
कितीतरी बायकाला बायका याला फसतो, बायकोला फसतो.
तू ये ना, तू जपून नाही राहिला तर याची अवस्था येईन, हाताने तुकडे मोडावं लागते.
नाही दोघं राहते ना, दोघाचा
नाही नाही सदा भाऊ
हा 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 हा.
संसार चालू करते, एक भाकरी करेन एक कालवण करीन.
<laughs> नाही हो सदा भाऊ, मी ठीक आहे रिंग वाजवते.
लाव फोन बायको तिकडे तोंड जोडू जोडू घ्यायची.